होती.
मोरया. हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. अरे दूध बंद कर, बंद कर. बघा, आजची किचनची जबाबदारी सांभाळलेली आहे आरोहीने आणि चाललं होतं दूध आता होतो. आज मला किचनपासून सुट्टी आहे. ब्रेकफास्ट तेवढा आम्हाला बनवायचा होता, कारण आज आमच्या कॉलनीमध्ये गणपती बाप्पांचा भंडारा आहे. सो तिथे आम्हाला जेवण जेवायला जायचं आहे आणि पण ब्रेकफास्ट तर हवाच होता. सो आज ब्रेकफास्ट बनवत आहे आरोही. काय बनवते आहे ब्रेकफास्टमध्ये?
पोहे.
आज आउट ऑफ the box जाऊन आरोही पोहे बनवते आहे. नाहीतर आरोहीला काही ब्रेकफास्ट म्हणा किंवा सायंकाळी काही बनवायचं असलं तर आरोही बनवत असते मॅगी, आणि तीही खूप वेगवेगळ्या प्रकारची. पण आज thank God Maggi घरीच नाही, घरात नाही आहे, त्यामुळे आज आरोहीच्या हातचे पोहेही मला खायला मिळत आहेत. आणि खरंच आईनंतर जो जी व्यक्ती असेल जी आपल्याला आराम देऊ शकते किंवा सुख देऊ शकते ती मुलगीच आहे. माझी दीदी मला मस्त हम्म टाक टाक.
टाकू.
माझी मुलगी खरंच मला बऱ्याचदा बऱ्याचशा गोष्टी बनवून खाऊ घालते. म्हणजे मॅगी तर खूपच वेगवेगळ्या फ्लेवरची, वेगवेगळ्या <laughs> बघा कशी हसायला येते तिला मॅगी पुरण चालू केलं तर. मॅगी तर खूप वेगवेगळ्या प्रकारची खाल्लेली आम्ही तिच्या हातची. पोहेही बऱ्याचदा खाल्लेत. आज पुन्हा ती पोहे बनवते आहे. आणि चला, आज मला स्वयंपाकापासून तशी सुट्टी आहे, पण सायंकाळी बहुतेक काही बनवावं लागेल. पण चला, दिवस माझा मस्त मजेत जाणार आहे. क्लिनिंग वगैरे सर्व सर्व माझी आटोपलेली आहे. आणि आता आरती बाकी आहे बरं का. आणखी आरोहीच्या पप्पांची वाट पाहतो आहोत आम्ही. आरती झाली की मग अ विसर्जन नाही म्हणतात अगं पप्पा, तीन वाजता जाऊ म्हणतात, कारण जेवणच तिथे एक दोन वाजेपर्यंत चालतील.
विसर्जन. विसर्जन.
आणि पप्पा पप्पा तिथेच काम करत आहेत.
काहीच तर नाही करत आहेत, फक्त उभेच तर आहेत ते तिथे.
पप्पा तिथे कामच करत आहेत, लक्ष ठेवत आहे. नाही तर आचार्यासारखा काय स्वयंपाक करतील का? आचारी लोकांना इन्स्ट्रक्ट करायचं वगैरे वगैरे काम.
पण त्यांना का करायला लागत आहे?
ते त्या मंडळाचे कोणीतरी सदस्य असतील म्हणून. टाक. सो जरा लेटच विसर्जन होणार आहेत. सो चाललेलं आमचं हे असं काहीसं आता पोह्यांवर आमचं ब्रेकफास्ट होणार आहे.
भंडारा.
त्यानंतर भंडाऱ्याचं मस्त टेस्टी जेवण, नंतर ganpati visarhan, आणखी बऱ्याचशा गोष्टी हळूहळू करतेच तुमच्यासोबत शेअर. सो स्टे ट्यून. आरोहीचे पोहे दाखवते ना तुम्हाला. सो बघा, आरोहीचे पोहे इथे बनवून तयार झालेत. पोह्यांपेक्षा टोमॅटो, आलू, कांदा, ऑल that thing जास्त दिसत आहेत मला.
<laughs>
काढून खाशील तू.
नाही, मला आवडते ना, सांगते मी, फक्त दिसत आहे जास्त. हे आमचं प्लॅनिंग आहे आजचं. चला आता आरोहीच्या हातचे मस्त पोहे एन्जॉय करते आणि त्यानंतर आंघोळ, त्यानंतर मग इतर गोष्टी होतील. चला आरोहीचे पोहे तयार झालेत, मस्त पोहे एन्जॉय करते. आणि इथं आरोहीचं चाललं होतं, मम्मा पोहे कसे आहेत, पोहे कसे आहेत. किती अपेक्षा असतात ना, म्हणजे एखादी गोष्ट बनवली की समोरच्याने कौतुक करावं वगैरे वगैरे, पण आपल्या बायकांच्या नशिबी मात्र हे कौतुक कधीच येत नाही. अगदी स्वतःहून विचारलं तरी हम्म या व्यतिरिक्त रिप्लाय येत नाही. <laughs> म्हणजे तुम्हाला येत असेल तर तुम्ही वन ऑफ the म्हणजे लकी वुमन आहात असं म्हणता येईल, पण बऱ्यापैकी जे आहे हम्म इतका जो आहे रिप्लाय येत असतो. चला आयतं मिळालं ते महत्त्वाचं. तुम्ही सई ताम्हणकरचा तो डायलॉग ऐकला का? सत्यनारायणचा प्रसाद आणि नवरा जसा मिळाला तसा गोड मानून घ्यायचा. आणि तिच्या त्या डायलॉगमध्ये तिने आणखी एक गोष्ट म्हणजे ॲड करायला पाहिजे होती, ते म्हणजे आयतं जेवण जसं मिळालं ना तसं मुक्काट्यानं खाऊन घ्यायचं. कसं आहे काय आहे या फंद्यात तर पडायचंच नाही. बरं चला, हे आहेत आमच्या कॉलनीमधील गणपती बाप्पा आणि हे एकुलतं एक आमच्या कॉलनीमधील राम मंदिर आहे. सर्व प्रोग्राम सर्व छोटे मोठे का असेना इथेच होत असतात. आणि गणपती बाप्पा ही दोन वर्षापासून याच मंदिरात बसत आहेत आणि त्याचा आज भंडारा होता. दर्शन घेतलं आणि पोटभर जेवलं, पोटासोबत मनही तृप्त झालं खरंच. आणि आणखी एक मजा असते, मैत्रिणींसोबत जायचं, गप्पा गोष्टी गप्पा गोष्टी करत जेवायचं आणि गप्पा गोष्टी करत घरी यायचं. असं करता करताना अडीच तीन तर घरी यायलाच वाजले. आमचं ठरलेलं की आपण विसर्जनासाठी चार वाजता निघूयात, पण इतकं आभाळ भरून आलं, सो आम्ही सव्वा तीन वाजता जे आहे इथे विसर्जनासाठी निघालेलो आहोत. बाप्पा
मोरया मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा लड्डू काय होतं ते?
माती घेतो याचा.
एक लाडू फुटला,
एक लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा गणपती बाप्पांची शेवटची आरती करताना खरंच मन भरून आलं होतं.
उठला.
म्हणजे कुणालाच नाही वाटत गणपती बाप्पांना निरोप द्यावा. दहा दिवस इतके छान जात असतात आपले, सकाळ दुपार संध्याकाळ आपण तिथे बसलेलो असतो, त्यांना सुख दुःख सांगत असतो आणि किती प्रसन्न असतं आपल्या घरातलं वातावरण. पण हा शेवटचा दिवस नकोसा वाटतो खरा, पण ती तर जगाची रीतच आहे ना. म्हणजे पुढच्या वर्षी आनंदाने उत्साहाने आतुरतेने वाट पाहण्याची जर मजा हवी असेल तर ओलावल्या डोळ्यानेच का असेना बाप्पांना निरोप तर द्यावाच लागेल नाही का. सो आता आलेलो आहोत आम्ही नदीवर. बाप्पांची आरती वगैरे केली आणि त्यानंतर पिहू बघा बाप्पांना असा मिठीतच घेऊन बसला. आणि मुलांचं दरवर्षीचंच असते, आम्हाला विसर्जन करायचंच नाही असं त्यांचं चाललेलं असतं. त्याला भरपूर समजावून सांगितलं, त्याला म्हटलं त्याचेही मम्मी पप्पा वाट पाहत असतील बाळा, पण माझा पिहू जरा ना ओव्हर स्मार्ट आहे. म्हणते मम्मा ते देव आहेत, देव एकाच वेळी खूप साऱ्या ठिकाणी ना प्रेझेंट असतात, इथेही असतात, त्यांच्या घरीही असतात. बघ ना बोलला तू, इतक्या सर्वांच्या घरी बाप्पा आहेत, मग ते काय फक्त आपल्या घरी होते का? सर्वांकडे जशी प्रेझेंट असतात ना तशी त्यांच्या आई बाबांसोबतही असतात. मी तर या पिहूचं बोलणं ऐकून कधी कधी थक्क होते. बरं चला, शेवटचे क्षण हे खरंच खूप भारावून टाकणारे असतात, पण आता आपण जरा इनफ मॅच्युअर्ड झालेलं असतो, त्यामुळे डोळ्यात पाणी वगैरे माझ्या येत नाही. पण खरंच मन इतकं हळवं झालेलं असतं ना, असं शेवटचं बाप्पांना जाताना पाहणं तर म्हणजे अंगाला काटा आणणारं असतं. आणि आता मी एडिटिंग करते आहे ना, तेव्हाही माझ्या अंगाला खरंच काटे येत आहेत हे सर्व बघून. आणि ना म्हणजे सोबतच गहीवरूनही येत आहे. पण चला, दिला बाप्पांना निरोप. जशी आपल्या सर्वांची मनं गहीवरून येतात ना, तशीच सृष्टीही जणू काही गहीवरून आली होती बघा. इतकं आभाळ दाटून आलेलं ना, आता धोधो पाऊस येईल का नंतर येईल असं काहीसं झालेलं होतं. आणि इतकं सुंदर वातावरण होतं आणि नदीचं हे दृश्य पाहून तर अगदी म्हणजे खूप मस्त वाटत होतं. असं वाटत होतं तासन तास इथेच बसून राहू की काय. पण मग आरोहीच्या पप्पांची चालू झाली नेहमीसारखी घाई, चला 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 पाऊस येईल. पण त्या गणरायालाच त्याच्या भक्ताची काळजी बघा, इतकं दाटून आलेलं होतं पण एक थेंबभरही पाणी आलं नाही. तिथनं आरोहीच्या पप्पांनी आम्हाला घाईघाई जरी आणलं ना तरी आम्ही ज्या पॉईंटवर दरवर्षी विसर्जन करत असतो तो हा पॉईंट आहे. आणि इथे जे आहे आम्ही थोडा वेळ थांबलो.
आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन तर झालेलं आहे. त्यानंतर ना आम्ही इथे मस्त नदी, म्हणजे दरवर्षी आम्ही याच पॉईंटवर येत असतो, पण यावर्षी जर आतमध्ये गेलो, पण इथे खरी मजा येते माहिती आहे का. इथनं इतकी सुंदर नदी वगैरे दिसते ना, पण तेही आज आमच्या नशिबात नव्हती, कारण भरपूर पाणी आहे आणि चालायचा भरपूर कंटाळा आलेला आहे आम्हाला. बरंच दूर चालत जावं लागतं, कुणीतरी सोबत असतं तर मग साहेबांनी नेलंच असतं, पण आता कोणी सोबतही नाही आणि आम्हालाही कंटाळा आला. सो आम्ही चाललो घरी. चला घरी गेल्यावर भेटते तुम्हाला.
थोडस मला घे.
बापरे, विसर्जनावेळी ना म्हणजे इतकं काही नाही, पण घरी आल्यावर जेव्हा हे सर्व रिकामं आणि सुनं सुनं वाटलं ना, तेव्हा खरंच म्हणजे असं धस्स झालं की म्हणजे बघवल्याच जात नव्हतं खरं तर या सर्व गोष्टींकडे. इतकं रिकामं रिकामं आणि वेगळंच म्हणजे आतुरता आणि अस्वस्थता जाणवत होती. बराच वेळ प्रयत्न केला की जाऊ दे नंतर आवरते किंवा उद्या आवरता येईल, पण हे बघून खरं सांगते करमतच नव्हतं मला, कसं तरी होत होतं. मी म्हटलं चला तसंही कशातच मन लागत नाही आहे आणि असं म्हणजे याला बघून बघून वाईट वाटून घेण्यापेक्षा म्हटलं हे सर्व आपण एकदाच आवरूनच ठेवू. मुलंही खेळायला गेलेली होती, म्हणजे घरात कोणीच नव्हतं आणि मग माझं ना सर्व लक्ष नुसतं या डेकोरेशनकडे जात होतं, म्हणून लगेच जे आहे केस वगैरे बांधले मी एकदाचे आणि लागली कामाला.
हे सर्व डेकोरेशन करताना इतका उत्साह असतो, उत्साहाच्या भरात आपण किती काही गोष्टी करून जातो. पण खरं सांगू का, हे सर्व काढताना मला काहीच सुचत नव्हतं. म्हणजे काय ठेवू, कुठे ठेवू, कसं करू, म्हणजे काही कळत नव्हतं, अगदी सुन्न झाल्यासारखं. सो केली तरी मी सुरुवात, जे काही ऑइल वगैरे पूजेचं सामान वगैरे होतं ते सर्व आधी नेऊन ठेवलं. त्यानंतर कॅन्डल्स वगैरे त्याच्या त्याच्या जागी ठेवले. आणि आणखी एक गोष्टीचं टेन्शन मला, बाहेर पाऊस चाललेला, मुलं खेळायला गेलेली आणि बघा साडेसात वाजले तेव्हा कुठं मुलं घरी आलेत. आणि इथे इतकी भयंकर चिडले होते मी का विचारू नका. आणि मुलांनाही माहीत होतं मम्मा चिडली म्हणून बघा लगेच स्माईल वगैरे देऊन जे असते ना ते सर्व मला मनवणं वगैरे इथे चाललेलं की नाही आम्ही पप्पांसोबतच होतो, तू कशाला इतकी घाबरते, तू कशाला इतकी काळजी करते. आणि उलट बघा माझ्यावर चिडून वगैरे हं की चुकी जशी माझीच आहे. पण मला तर सांगून गेलेले ते की आम्ही खाली मम्मा सायकलिंग करत आहोत. आणि मग आता मी तर काळजी करणारच ना, पण ते त्यांच्या पप्पांसोबत मंदिरात गेले आणि इतका धोधो पाऊस चाललेला, पण त्यांनाही काळजी नाही आणि त्यांच्या पप्पांनाही नाही की कमीत कमी एक फोन तरी करून मला सांगायचं. त्यामुळे ना जरा त्यांचा आल्या आल्या समाचारच घेतला आणि पुन्हा जे आहे माझ्या कामाला लागले. ही जी कॅरी बॅग दिसते आहे तुम्हाला, ही ती येत नाही का बलून्सवाली, ती टुचूक आपण म्हणजे टुचूक टुचूक फोडत असतो ती. सो त्यामध्येच ना मी हे अशा प्रकारे जे दिव्यांपासनं बनवलेले आहेत ना कॅन्डल होल्डर वगैरे, सो ते ठेवत असते. त्यामुळे ना म्हणजे सर्व व्यवस्थित राहतात, सेफ राहतात आणि थोडंफार म्हणजे त्याला लागलं वगैरे काही ना तर लगेच फुटत वगैरे काही नाही. सो चला हेही पॅक झालं. आणि आता फायनली जे आहे या डेकोरेशनचं काय करायचं माझ्या डोक्यात चाललेलं खरंच सुचत नव्हतं. पण तरी आता वेळही होता आणि दुसरी काही कामही नव्हती, मुलं अभ्यास करायलाही तयार नाहीत. सो म्हटलं चला हेच तेवढं आवरून घेऊ. बघा इथे डब्बे डब्बे म्हणजे काय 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 ॲडजस्टमेंट केली होती या सर्व डेकोरेशनसाठी. सो ती सर्व आवरली. आणि इथे ना मी उगाच नाटकं करत होते मुलांसमोर की हे तोडू का मी पर्वत आता वगैरे वगैरे. दोघंही असे ओरडलेत ना एका स्वरात, नाही मम्मा ते तोडू नको, तुला काही कामात नसेल येत तर आम्हाला खेळायला दे, असं तसं. पण खेळायला तर मी देणारच नाही आहे, कारण या गोष्टीसाठी मी इतकी भयंकर मेहनत केलेली आहे. त्यामुळे ना त्याचा पुन्हा एकदा तरी वापर मी करेलच नक्की. त्यासाठी मी त्यांना अगदी जपून ठेवणार आहे. त्याचं मी पुढे काय करेल, कसं यूज करेल, खरं सांगू का काहीच आयडिया माझ्या डोक्यात नव्हती. पण तरी म्हटलं आपण ठेवून तरी देऊयात जपून, जेव्हा जसं सुचेल तसा जो आहे त्याचा एकदा का होईना पुनर्वापर झाला पाहिजे, कारण आपण यासाठी भरपूर वेळ आपला खर्च केलेला आहे. सो पुढच्या वेळेस तो जो वेळ आहे तो थोडाफार का असेना आपला वाचेल. सो लायटिंग वगैरे सर्व पॅक केली आणि हा जो रॉड दिसतोय ना हा मी म्हणजे मी दरवर्षी जो आहे यूज करत असते, आरोहीच्या पाळण्याचा आहे ॲक्च्युली, आणि भरपूर जपून ठेवलेला आहे, खरंच खूप कामात येतो माझा नेहमीच. या फाउंटेनला जी काही मी मशीन वगैरे यूज केली होती ती माझ्या गार्डनमधल्याच फाउंटेनची होती. सो तीही इथे काढायचा माझा जो आहे आटोकाट प्रयत्न चाललेला एक, कारण तुम्ही बघितलं त्या मशीनवरच जे आहे तो ते मटकं मी जे आहे अटॅच केलेलं होतं. सो मशीन काढताना ते पुन्हा खाली वगैरे पडू नये असं जे आहे माझ्या डोक्यात होतं.
कारण मी वरनं जे सिमेंटचा जो कापड वगैरे लावला होता त्यामुळे ते मडकं ना बऱ्यापैकी ना तिथे म्हणजे चिपकलेलं होतं, त्यामुळे मशीन काढली तरी ते त्याच अवस्थेत राहिलं पाहिजे असा जो आहे माझा प्रयत्न होता. भरपूर प्रयत्नानंतर मला यश आलं आणि एकदाची जी आहे मशीन अगदी व्यवस्थितपणे बाहेर काढली मी आणि त्या मडक्यालासुद्धा काहीही म्हणजे इजा झाली नाही. त्यानंतर आम्ही हा पर्वत वगैरे उचलला. हे एक चॅलेंज होतं खरं तर, कारण खाली जे कार्डबोर्ड यूज केलेलं होतं तेही एक नव्हतं, छोटे छोटे तुकडे होते. आणि त्यानंतर हे इतकं हेवी होतं कारण काळ्या चिपकवायचा मी प्रयत्न भरपूर केलेला, पण त्या काही चिपकल्या नव्हत्या. शेवटी मी ना छोट्या मोठ्या बॉटलमध्ये रेती माती भरून त्या काळ्या त्यामध्ये खोचून जो आहे हा पर्वत तयार केला होता. पण फायनली बघा या गा ड्राय बाल्कनीमध्ये तो मी व्यवस्थित झाकून सु झुकून अगदी सेफली ठेवला. त्यानंतर हा जो एरिया आहे तो पूर्ण क्लीन केला आणि बेड वगैरे जागच्या जागी ठेवून बघा हा काहीसा असा दिसतो आहे आता. आणि त्यानंतर हा एरियासुद्धा मस्त क्लीन करून घेतला आणि आता पहिल्यासारखं पुन्हा जे आहे माझी लिव्हिंग रूम सेट झालेली आहे. लिव्हिंग रूम क्लीन झाली, पण माहिती आहे काही तांब्या पितळेची भांडी वगैरे घासायची होती आणि तीही मी आत्ताच घासून घेतली, कारण मला माहीत होतं आज जरी नाही केलं उद्या हे आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे आत्ताच जी आहे सर्व म्हणजे जेवणाची भांडी वगैरे ही तांब्या पितळची भांडी वगैरे क्लीन केली. माझं किचन बघा किती म्हणजे किती स्वच्छ आणि सुंदर दिसतं आहे ते.
चांगलं आहे ना?
बरं चला, सर्व कामं आवरून झालीत माझी आणि ही कामं आवरता आवरता खरंच इतकी दमली होती, भयंकर भूक लागलेली आहे, पण एक घासही खायची इच्छा नव्हती. सो बाप्पांना शेवटी माझी काळजी. तर बघा बाप्पांनी मस्त गरमागरम जे आहे उकडीचे मोदक पाठवलेत माझ्यासाठी. मी व्हिडिओ शेअर केलेलाच तुमचा तुमच्यासोबत उकडीच्या मोदकचा आणि शेअरही केलं होतं, मला किती आवडले ते. सो माझ्या मैत्रिणीने मला जे आहे आता तिने बाप्पांसाठी उकडीचे मोदक केले होते, सो आत्ता आणून दिलेले आहेत. पुन्हा जे आहे थोडे गरम केलेत आणि आता मस्त एन्जॉय करते आहे. खरंच उकडीचे मोदक नसते ना तर मी काहीही न खाता झोपले असते, कारण इतकी जास्त दमलेली आहे मी, त्यामुळे. पण चला आता मस्त उकडीचे मोदक एन्जॉय करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हां सबस्क्राईब काय
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब
सबस्क्राईब करा आणि हो छान अच्छा व्हिडिओला शेअर पण करा, आणखी
व्हिडिओला शेअर करा. आणखीन माहिती डायलॉग
<laughs> आणखी छान छान कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची खरंच खूप आतुरतेने वाट पाहत असते.
असे
उद्या भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या.
Bye bye,
Bye, tata,
see you again.
से बाय. आरोहीला झोप येत आहे आता, भयंकर झोप येत आहे.
मला येत आहे.